परमेश्वराला सर्व ठिकाणी जाता येईना, म्हणून त्याने आई निर्माण केली. लाडू सांगतो एकीचे बळ, चकली म्हणते वळणावरती मागे न फिरता पळ, करंजी सांगते सर्व काही पोटात घ्या, शंकरपाळी म्हणते चारी बाजूंनी विचार करा, चिवडा सांगतो तिखट मिठाशिवाय आयुष्याला नाही गोडवा, रांगोळी म्हणते स्वप्नात सुद्धा रंग भरा, आकाशकंदील सांगतो घ्या आकाशात उंच भरारी, उटणे म्हणते सुगंध घेऊन दरवळत राहा. या निसर्गातील प्रत्येक वस्तू आपल्याला संदेश देत असते, परंतु आई मात्र या सर्व विचारांची सांगड आपल्या मुलाला घालत असते आणि सांगत असते की की पणतीप्रमाणे जीवनातील अंधार नाहीसा करून सतत निस्वार्थपणे प्रकाश देत राहा. संस्काराची खाण म्हणजे आई. आईसारखे दैवत या जगतामध्ये नाही, हेच सांगण्यासाठी आपल्यासमोर उभे आहे शिवानी समाधान वाळके, जिल्हा परिषद सेमी प्राथमिक मॉडेल स्कूल, धुळगाव. इयत्ता पहिली. माझा आजचा विषय आहे माझी आई. आकाशातील चंद्र, सूर्य, तारे जरी संपुष्टात आले तरी आईची मती काही कमी होणार नाही. नाना कळा सहन करून बाळाला जन्म देणारी आईच असते. प्रसूती म्हणजे आईचा दुसरा जन्मच असतो. सुंदर मनोहर या जगाचे रूप दाखवण्याकरता बाळाला उत्तम संस्कार व शिक्षण देण्यात आयुष्य पूर्ण खर्च करणारी आईच असते. बाळाला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपणारी आईच असते. मुलाला स्वराज्याचे स्वप्न दाखवून ते स्वप्न सत्यात उतरवून साकारणारी राजमाता जिजाऊ साहेब. आज या मातेच्या या शुभाच्या राजनीती, संस्कार, गणमिका व व्यवस्थापन या विषयाची शिकवण घेऊन परदेशात घेतली जाते. आईचे खरे प्रेम आणि पालनपोषण यासोबत कशाची तुलना होऊ शकत नाही. आई म्हणजे आपल्या सर्वांच्या आयुष्यातील अशी व्यक्ती की जी कोणत्याही हेतूशिवाय आपल्या मुलांना भरपूर प्रेम करते. मूल म्हणजे आईसाठी सर्वस्व असते. जगातील सर्व गुन्हे ज्या ठिकाणी माफ होतात ते ठिकाण म्हणजे आई होय. माझी आई माझे सर्वस्व आहे. ती माझी पहिली गुरु, मार्गदर्शक असेच खरी मैत्रीण आहे. ती दररोज सकाळी लवकर उठते, आमच्या कुटुंबातील सर्वांची काळजी घेते. आई हा अनमोल शब्द आहे. आई या शब्दात सर्व विश्व सामावले आहे. आई ही प्रेम, सेवा व त्याग यांचे खरे प्रतीक आहे. आईसारखे दैवत या जगतामध्ये नाही. आईसारखे दैवत असता माझ्या घरी कशाला जाऊ मी पंढरपूर. खरंच आई हा एक चिंतनाचाच विषय आहे. मांगल्य आणि यांचा जेथे संगम होतो तेथे आईचे दैवत निर्माण होते. आईच्या हातचा घास म्हणजे अमृताची आस, आईच्या हातचा मार म्हणजे कर्तव्याचे खरे सार. अशी वात्सल्य सिंधू आई स्वर्गापेक्षाही श्रेष्ठ आहे. आईच्या प्रेमाला पाप पुण्याचा हिशोब नसतो. पराकोटीची पवित्रता, मांगल्य आणि त्यामध्ये एकवटलेले असते. स्वतःच्या मुलाला कर्तव्यदक्ष बनवणारी आई साक्षात देवस्वरूप असते. आई या शब्दामध्ये हिमालयाची उत्तुंगता, सागराची अथांगता व आकाशाची विशालता आहे. आकाशातून पडणारे पाणी जसे सागराला जाऊन मिळते, तसे कोणत्याही देवाला केलेला नमस्कार आपले पुत्र आईलाच जाऊन मिळतो. म्हणूनच म्हणले जाते, स्वामी तिन्ही जगांचा आई विना भिकारी. स्वामी विवेकानंद आईचे महत्त्व सांगताना काय म्हणतात बघूया. एकदा एका व्यक्तीने स्वामींना प्रश्न विचारला, स्वामीजी, संसारामध्ये जेवढी आईची गायली जाते तेवढी पित्याची का नाही? आई इतकाच बाप सुद्धा महत्त्वाचा असून बापाला फारसे महत्त्व का दिले जात नाही? याचा कृपया उलगडा करा. स्वामीजी यावर काहीच बोलले नाही. स्वामीजी त्या व्यक्तीपासून थोडे दूर गेले आणि एक मोठा दगड उचलून आणला आणि त्या व्यक्तीच्या हाती देत म्हणाले, बंधू, हा दगड तू उद्या सकाळपासून तुझ्या पोटाला बांधले राहा आणि तुझी नित्यनेमाची कामे करत जा. तुझ्या प्रश्नाचे उत्तर तुला मिळून जाईल. दुस दुसऱ्या दिवशी तो माणूस ओरडत स्वामी विवेकानंदांकडे आला. स्वामीजी, माझे कंबर पोट दोन्ही दुखत आहे. मी असा काय प्रश्न विचारला, तुम्ही असे का उत्तर दिले की माझे कंबर पोट दुखून मी अगदी हैराण झालो आहे? स्वामीजी मंद स्मित करत म्हणाले, बंधू, तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर मिळाले नाही का? अरे, ज्या आईने तुला नऊ महिने पोटात घेऊन वाढवले तिला कधीही ओझे झाले नाही, तिने कधीही कंटाळा केला नाही. त्या आईचे महत्त्व तिन्ही लोक श्रेष्ठ आहे. आपल्या जन्मानंतर खरा आनंद कोणाला होत असेल? आपल्या आईला. कारण आपल्या जन्मानंतर आपल्या आईला मातृत्व प्राप्त होते, आई पण मिळते. संत तुकोबाराय म्हणतात, माय बापे केवळ काशी, तेणे न जावे तीर्थाशी. पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे केले, तेसा होई सावधान हृदय धरी नारायण. तुका म्हणे माय बापे अवघी देवाचे स्वरूपे. म्हणजे आई वडील शुद्ध काशी होत असे. जो मनुष्य आई वडिलांच्या सहवासात असेल त्याने काशीची तीर्थयात्रा केल्यासारखेच आहे. अशा वेळी पुंडलिकाने काय केले ते ध्यानात घ्यावे. अशा आईरूपी देवतेचे आपण नित्यनेमाने स्मरण केले पाहिजे. गोरगरीब लाखानाथांची माय सिंधुताई सपकाळ ही सुद्धा एक आईच बनू शकते. जगाला शांततेसाठी पुरस्कृत करणारी भारतरत्न भारतरत्न मदर टेरेसा हे एक आईच होती. भा तिच्या प्रेम दगडगोट्याचा भारा सहन करून न डगमगणारी, मला शिक्षणाचे दारे खोली करून देणारी सावित्रीबाई फुले ही सुद्धा एक आईच होती. भारत माता ही सुद्धा एक आईच आहे. तिच्या प्रेमाखातर देशभक्त वीर सावरकर म्हणतात, गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणि आरतीला हे सूर्य चंद्र तारे. शेवटी एक शेवटी एकच म्हण म्हणले, आई तुझ्या मूर्ती वाणी ह्या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार फिटणार नाही. धन्यवाद.